नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? Good morning. तर काल काल काय व्हिडिओ आला नाही.
गुड मॉर्निंग सगळ्यांना.
हम्म.
तर कसे आहात सगळे? तर काल गेलतो फिरायला अश्विनीला घेऊन, लॉंग ड्राईव्हला गेलतो आहे ना.
हम्म. कुठे गेलता लॉंग ड्राईव्हला?
लॉंग ड्राईव्हला लय लांब लांब गेलतो,
हां.
दोघंच गेलतो. तर गेलतो दे देवाला गेलतो. खरं सांगायचं तर देवाला खूप दिवस झालं गेलो नव्हतो. अं, काळूबाईच्या म्हणजे आपलं काळूबाई सॉरी ह्याला गेलतो, कोल्हापूरच्या महालक्ष्मी म्हणजे महालक्ष्मीचं मंदिर आहे तिथं गेलतो. त्याच्यानंतर आदमापूरला गेलतो, आलो देवदर्शन वगैरे छान झालं. मी, अश्विनी, त्याच्यानंतर पुण्याचे आईसाहेब, आम्ही सगळीजण मस्तपैकी गेलो, मस्तपैकी फिरलो आहे ना.
दर्शन वगैरे छान झालं, मस्त.
दर्शन वगैरे झालं, छान झालं. फक्त व्हिडिओ काढता आला नाही. काय झालं तिथं देवात प्रवेशात हे नव्हतं, परमिशन नव्हती आणि हां त्याच्यामुळं सगळा राडा झाला.
काय खूप गर्दी पण होती मार्गशीर्ष महिन्यामुळे.
पण नाही आला तर नाही आला, काय असतं त्याच्यात, जाऊ दे मरू द्या, झालं.
<laughs>
पण मस्त दर्शन झालं आहे ना.
छान दर्शन झालं, छान. हां, मस्त वाटलं.
<clears throat> छानपैकी गेलो, आलो फिरून आणि रात्री एक वाजता आम्ही घरी आलो आहे ना.
हो, दीड वाजले रात्री.
हम्म, दीड वाजले. मुलं गोजू पाहिल्यात, आता आणायला जायचं आहे. अश्विनी म्हणलं जातोच, मला थोडं कामावरती जायचंय आहे ना.
हं.
काय म्हणते आणखी?
काय नाही, चालले तिकडं प्रसाद द्यायला. बा आणला होता ते बाळूमामाचा, नंतर आपल्या महालक्ष्मीचा ह्याचा, तर तिकडं चालले द्यायला, म्हणलं देऊन यावं.
हम्म.
तर गाडीच्या
हा आणि ते काय झालं, जरा आजारी पडायचो मी, मी ताईत आणला. बघा तुम्हाला दाखवतो, ताईत घातला मित्रांनो, ताईत ताईत कुणाची नजर बिजर लागू नये म्हणून.
तसं नसतं काय नजरेचं ह्याचं, पण असतं आपलं सेफ्टी थोडं, काय असेल देवाचं.
हम्म, ताईत ताईत हम्म. अश्विनी देवाचा ताईत घातला अश्विनीने, खूप असं छान वाटलं मला.
नाही आत्या म्हणतात बांधत जा, आत्या दरवेळेस बाळूमामाला गेल्या आणतात, पण ती राहतच नाही का काय माहिती. मग ह्यावेळेस
हम्म, ह्यावेळेस गेलो बाबा माझ्या पाया पडूनच बांधला, ताईत बांधला मस्तपैकी.
हम्म. हम्म.
बकवाची इष्ट तो बांधला का नाही?
बांधते की,
दे आण, मी बांधतो लगेच. आणि माझ्या हातनं बांध नको, बांध बांध.
बांधते बांधते. <laughs> तुम्ही नका.
एवढं कष्ट केले, लांब जाऊन आणलंय, सारखे आजारी पडते, डोकं दुख कुठं काय हो.
हाय का?
हा मला देवाला जायचंय ना, आणलं घेऊन तर उगं हे करते.
हं.
हम्म. अगं बांधलेलं चांगलं असतं अश्विना.
मग थांबा, लय वरती नका घेऊ. हा असं बांधा वरपर्यंत.
अगं थांब की, गाठण तर मारून दे. बरं वरपर्यंत खाली होती की थोडं काय ते.
नको, खाली येऊ द्यात.
बरं
हा असं लय गाठ कडला बांधा करा.
हम्म. तर कसं बांधलेलं बरं निधर की कॅमेरा तसलं काय तिरकं तिरकं बघते है ना मित्रांनो. मला पण दावत जा की का.
<laughs> हां बघा ह्यांना. हां
मला पण दावत जा की. हम्म. हम्म. हो का ताईत बांधला अश्विनीला पण छान दिसतंय, मस्त दिसतंय आहे का नाही.
<laughs>
सारखी तिचं डोकं दुखायचं नेहमी द्यायचं.
काय पण उग डोकं दुखायचं म्हणून नेलती बाई.
हा, डोकं दुखायचं.
बरं जाऊ का? येऊ हा, येऊ का देऊन?
आयला तुला सगळ्यांना प्रसाद दे. हा, ये देऊन मस्तपैकी.
पेढे वगैरे आणले सातारचे छानपैकी. चला जायचंय मला पोरींला आणायला गुजबावीला, त्यांना तिथं सोडलं होतं, त्यांना नव्हतं नेलं कारण अनुष्काला म्हणलं म्हणली मला नाही यायचं, आणि चिऊच्या होत्यात उलट्या गाडीत, ती मग आणू नाही म्हणली की ती पण म्हणली मला पण नाही यायचं, मला शुभ्रापाशी थांबायचं. थांबल्या तिथं. शाळेला पण सुट्टी आहे, सोमवारी पण सुट्टी होती, हिवाळी सामने होते आणि काल त्यांची सहल वगैरे जायची होती आणि आज पण आपली ख्रिसमसची सुट्टी आहे त्यांना. असं आहे. मग आज येते घेऊन, म्हणजे उद्यापासून आपल्या शाळेत जायला. झालंय काम वगैरे आवरलंय सगळं. पोरींचं काय चाललंय? इकडं आली नाही सकाळपासून, कारण रात्री उशीर झाला यायला, दीड वाजले होते.
ते जर नाव कोण त्या पुढं.
काय चाललंय?
बेटी असायला होती.
हा हो का?
काय नाही बाई.
तुला ह्यातल्या बांगड्या बसतात का बघ बरं, सगळ्यात मोठ्या साईजच्या आणल्यात. दे म्हणजे ती देवीच्या असतात ना बांगड्या, हो काही अशा अशा बांगड्या.
मावशे, तू एवढी कधीपासून झाली की?
हां का रे बांगड्या घालायला लागली?
हम्म काय सांगावं आता.
अण्णा सुद्धा मला चिडवायला लागला का रे?
तर मी पहिल्या पहिल्यांदा आले आले मम्मीला मावशीला विचारलेलं बांगड्या कसं काय घातल्या.
म्हणजे मी का बांगड्या घालत नाही काय अगं तुम्ही?
नाही घालती पण अशी अं, दिवसभर कुठे घालते.
असं एक एक घालते, असं जास्त जास्त नाही घालत. लग्न वगैरे असेल तर घालते.
हा तीच
ह्या पुढच्या ज्या आहेत ते देवाच्या घातलेल्या आहेत महालक्ष्मीच्या.
तीच त्यामुळे तर म्हणलं इतकं कसं घातलं.
बक्की बसतात का? आमच्या बायचा लय मोठा हात आहे म्हणून सगळ्यात मोठा गळा आणलाय.
ए मला पण दे गेला का पेड?
हाय त्यात घे.
दे नाही मला एक.
पेड सातारचे आणलेत स्पेशल कंदी पेड इथं.
सातारला गेलता का म्हणजे?
हा हा नाही
मामा मामी सगळीच ना तुम्ही?
आणि काय आहे?
नाही ते मा ह्याचा प्रसाद आहे कोल्हापूरचा. हा महालक्ष्मीचा प्रसाद, लाडू वगैरे जे असतात ना ते लाडू आणले होते दहा.
हम्म. बसतात की सक्रातीला घालायचं मग.
संक्रांतीला घालते का अशा?
हम्म आता
ह्याच्या काय म्हणतात ते आपल्या अंबाबाईच्या असतात ते अशा हिरव्या आणि पिवळ्या पिवळ्या टिपका असतात आणि महालक्ष्मीच्या अशा कलरमध्ये छान वाटतात घातल्या, मस्त वाटतात.
बघितलं. हम्म.
सगळ्याला दे बाळ पेढे हे. आता काहीतरी म्हणतात इथं.
तू कशाला
काय म्हणता?
म्हणलं काय उगावलंय बघा या.
उंबराचं झाड ना,
बघितलं का उंबराचं झाड कुठं उगवलंय
उंबराचं झाड उगवले आमच्यात.
बघा. म्हणून म्हटलं स्वच्छ करावं त्याला आता.
हम्म ओके हो का. ही काढू का दगड?
आणि दगड होय.
छान उगवले तुळशी पशी असं.
तुळशी मग काय
उंबराचंच आहे का पण का पिंपळाचं आहे?
बरं आहे.
बरं असू द्या, चला.
लाल दिसतोय शेंडा. हे कशाचं आहे?
हा ते काय माहित कशाचं आहे. काय चाललंय तुमचं मग?
काय नाही, हे कोणी बघा, हे म्हणलं इथलं हे स्वच्छ करावं म्हणलं, झाड उगावलंय म्हणले.
आवराव म्हणून.
आता ते ब- दिसलंच नव्हतं अजून.
हा हा
आता म्हणलं त्याला एवढं सोपं आहे का उमरात झाड उगावलं?
नाहीच की आता. बरं बरं चला, चाललंय आत्यांची स्वच्छता. असू द्या, बापू काय नाही तर घरी. बाय सगळ्यांना. आणि व्हिडिओ कसा वाटला सांगा. काल काय जमलं नाही तिथं, नाही काढला घाई घाईत व्हिडिओ, म्हणलं नकोच. आहे का नाही मॅम?
इन्स्टा का लागेल
इंस्टाग्रामला नाही काढला, फोनच घेतला नाही. जी गा गाडीत होता ती गाडीतच होता.
मग तर मी स्टेटस बघतो.
परवाचा बघितला तुम्ही गोसबावीला जाताना काढलेला.
अच्छा.
हम्म.
नाही, मी एक बघितलेला, काकाच्या बघितला असं.
असू द्या. बर, टोपी का घातली
अगं ती ना सरळ व्हावं,
म्हणजे?
ती केस वाकडी होतात अशी सरळ.
हां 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 चला तर ही ते आता अनुष्काला ह्यांना घेऊन आज सुट्टी होती आहे का नाही क्रिसमसची. उद्यापासून परत शाळा है ना.
हम्म. उद्या आमच्या शाळेत साहेब यायचे.
काय याच्यात साहेब यायच्या त्यांच्या शाळेत.
साहेब यायचे.
बर काय मग कसं लागतं लाड? सांडू नको ग प्रसाद, सांडू नाही उमऱ्या.
ज्ञान काय नसतं साहेब, एकटा नुसतं विचारलं कसं शिकवतं शिकवतं नीट का बोलत जातात निघून.
तुझं झालं का लॅपटॉप बघून?
अरे सर म्हणलं ते दिवसभर थांबायचे.
काय चाललंय? बंदच केलं मी कारण अभ्यास करत झाला का?
नाही ते टेक्नो.
करत झाला का?
आता अभ्यास करून दमलो पार मी.
अयो आमचा अण्णा अभ्यास करत,
अरे अन्या, सुट्टी लागल्यापासून तू एकदा तरी अभ्यास केला का?
अण्णा आमचा अभ्यास करून दमलाय, त्याच्यामुळे थोडासा रिलॅक्स होतोय लॅपटॉप पुढं ना.
हम्म
हा
ते टेक्नो गेमरचे व्हिडिओ बघत बसले.
हा
कशाचं?
टेक्नो.
बावट मी नाही बघत ती.
मग कोण बघतो? बघ.
असू द्या, बाय सगळ्यांना.
सर
चला जाते आता अनुष्काकडं, चिऊकडं, शुभ्राकडं. Bye bye.
आता लगेच न्यायला जायची का?